अमरावती शहरात भर दिवसा बंदुकीच्या धाकावर एका सराफा व्यावसायिकाजवळची पंचवीस किलो चांदीचे दागिने असलेली बॅग हिसकावून लुटारू पसार झाले. अमरावतीच्या नवसारी परिसरात जवाहरनगर येथील रेखा कॉलनीत ही घटना घडली. सध्या पोलीस या लुटारूंचा शोध घेत आहेत.
अमरावती शहरात भरदिवसा अगदी वर्दळीच्या परिसरात बुधवारी सकाळी पिस्तूलचा धाक दाखवून सराफा व्यावसायिकाला लुटण्यात आलं. नवसारी जवळील जवाहर नगरमध्ये असलेल्या रेखा कॉलनीत ही घटना घडली. सराफा व्यावसायिक अरविंद उत्तम जावरे त्यांचे ऐंशी वर्षीय वडील उत्तमराव जावरे यांच्यासोबत दुचाकीने दुकानाच्या दिशेनं निघाले होते. त्यांच्या जवळील बॅगेत चांदीची आभूषणं तर दुसऱ्या बॅगेत सोन्यासह नगदी रक्कम होती. दरम्यान आधीपासून त्यांचा पाठलाग करणाऱ्या दोन दुचाकीस्वारांनी घरच्या काहीच अंतरावरील वळण रस्त्यावर अरविंद जावरे यांच्या दुचाकीला लात मारली. यात ते आणि त्यांचे वडील रस्त्यावर पडले. तेवढ्यात एका अज्ञात लुटारूने लगेच चांदीच्या बॅगकडे धाव घेऊन ती दुसऱ्या लुटारूजवळ फेकली, तर त्याने उभी असलेली कारमधील एका व्यक्तीकडे ती फेकली. तोच जावरेंनी आपल्या जवळील दुसरी बॅग त्याच परिसरातील ओळखीच्या व्यक्तीच्या अंगणात फेकून जोराने आरडाओरड केली. बॅगवर लक्ष द्या, गेट उघडू नका असे सांगून अरविंद जावरे लुटारूंच्या अंगावर धावून गेले. त्या लुटारूंजवळ जंगलेली पिस्तूल होती. एकाने जावरे त्यांच्या डोक्यावर पिस्तूलची मूठ मारून त्यांना जखमी केलं. त्यांच्या वडिलांना सुद्धा मारहाण केली. घटनास्थळी जमा झालेल्या लोकांना सुद्धा पिस्तूलचा धाक दाखवला गेला. अखेर ते लुटारू पंचवीस किलो चांदीच्या आभूषणाने भरलेली बॅग घेऊन वेगवेगळ्या दिशेनं पसार झाले.
किमान असं वाटते की माझी वाटच पाहत होते ते, असे फैललेले होते. एक समोर आला गाडीच्या, गाडी स्लो झाली टर्निंग असल्यामुळे, तिथे त्यांनी माझ्या ॲक्टिवाला एक लात मारली पहिले समोरून, आम्ही दोघंही खाली पडलो. खाली पडल्यानंतर सर्वात पहिले त्यांनी बॅगेवरच अटॅक केला, माझ्यावर अटॅक नाही केला. म्हणजे मला पाडल्यानंतर पहिले बॅगेवरती त्यांनी लक्ष केंद्रित केलं. एक वरची जी बॅग होती ते आमची आपल्या याच्यामध्ये मिळते खादी ग्राम उद्योगमध्ये, आमच्या व्यापारी बॅगा ज्या असतात त्या बॅगामध्ये, वरच्या बॅगमध्ये चांदीचे ऑर्नामेंट होते, म्हणजे बर्तन होते, तोरडी, जोडवे, बिछोडी, कटोरी, ग्लास, वाटी, चम्मच अशा टाईपचे जवळपास पंचवीस ते तीस किलोच्या आसपास चांदी होती. ती बॅग त्यांनी नेली.
याबाबत माहिती मिळताच गाडगेनगर पोलीस, गुन्हे शाखा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. फिर्यादीच्या तक्रारीवरून गाडगेनगर पोलिसांनी अज्ञात लुटारू विरोधात गुन्हा दाखल केलाय. गाडगेनगर पोलिसांसह गुन्हे शाखा पोलीस लुटारूंच्या शोधात वेगवेगळ्या दिशेनं रवाना झाली. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डींनी देखील घटनास्थळाची पाहणी करत जावरेंची विचारपूस केली.